या दोन्ही गद्दारांना, संजय गायकवाड, जयश्री शेळके या दोन्ही गद्दारांना गाडण्याकरता बाळासाहेब तुमच्यामध्ये उपस्थित झालेले आहे. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. अरे संजय गायकवाड जर स्वतःला डॉन समजतो, स्वतःला मोठा नेता समजतो, तर या बुलढाणा मतदारसंघामध्ये C R P F, B S F, Andhra police, Maharashtra police एवढी सगळी फौज बोलवली. म्हणजे या ठिकाणी भीती कोणाच्या मनात आहे? भीती गायकवाडच्या मनात आहे, भीती आमच्या मनात नाही आहे. आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये फुले शाहू आंबेडकर विचार जिवंत राहिला पाहिजे, अरे इथला बहुजनवाद जिवंत राहिला पाहिजे, याकरता आम्ही प्रयत्न करताय. म्हणून जाता जाता एकच सांगतो साहेब, जाता जाता एकच सांगतो की या ठिकाणी हे दोन्ही गद्दार, महाविकास आघाडीचे गद्दार संजय गायकवाड, हे दोन्ही म्हणतात की आम्ही प्रशांत वाघोदेला विकत घेतलं. अरे भिकार चोटांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, ये भाड़े के लोग नहीं, तुम्हारे गाड़ी में भाड़े के लोग हैं, मतदार संघ के बाहर के लोग हैं, ये गर्दी बाबा साहब को मानने वाले लोग हैं. अरे कल भी अंबेडकर थे, आज भी अंबेडकर है, और जब तक प्रशांत वाघोदे के सीने में लहू रहेगा तब तक बाबा साहब का, बाला साहब का, राजगुरु का सेवक बन के काम करूंगा. इसलिए मैं जाते जाते ये बात कहना चाहता हूं, है बाबा, मैं ये बात कहना चाहता हूं साहेब, माझा विजय या ठिकाणी निश्चित आहे. गेल्या पाच वर्षात, दहा वर्षात मुस्लिमांना सेक्युरिटी देण्याचं काम मी केलं. इथं या ठिकाणी नजमुल इस्लाम मोहम्मद सज्जाद पक्षाने नगराध्यक्ष दिला, मोताळ्यामध्ये पंचायत समिती मेंबर दिला. एवढंच काय, तर या गायकवाडांच्या दादागिरीच्या विरोधामध्ये त्याची मस्ती जर कोणी उतरवली असेल तर वंचित बहुजन आघाडी उतरवलेली आहे. अरे हम शेर के बच्चे हैं, शेर की खाल पहनने से कोई शेर होता नहीं. अरे ओरिजिनल शेर तुम्हारे में बैठा है. अकेला ही हूं, काय म्हणता बाळासाहेब, अकेला ही हूं, तुमचे किती सैन्य आणा. अरे आमचा नेता जाता जाता एकच सांगतो, एक साहेबांसाठी शेर म्हणतो, तो संजय राऊत टीका टिप्पणी करतो आमच्या नेत्यावर. इसलिए मैं एक उर्दू अल्फाज में एक शेर कहना चाहता हूं साहब के लिए कि फानूस बनके, फानूस बनके जिसकी हिफाजत हवा करे, अरे वो शमा क्या बुझाए जिसे रोशन खुदा करे. बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांना जिवंत ठेवणारा नेता आहे, या चळवळीला जिवंत ठेवणारा नेता आहे. एक प्रसंग सांगतो दोन हजार अठराचा, या मोताळा शहरामध्ये रेकॉर्ड ब्रेक, इतिहासामध्ये साठ हजार लोक साहेबांच्या नेतृत्वाखाली जमले होते, पण चळवळी आम्ही प्राधान्य दिलं. आदरणीय डोळस सरांचं निधन त्याच दिवशी झालं. चळवळीतला खंदा कार्यकर्ता, साहित्यिक विचारवंत. मी आदरणीय अंजली ताईला सांगितलं की ताई, सभा या वर्षी नाही झाली तर पुढच्या वर्षी होईल, योग येईल. मात्र डोळे सरांच्या अंतिम दर्शनाकरता, त्या कार्यक्रमाकरता साहेबाचं तिथे जाणं गरजेचं आहे. म्हणून आमची प्रतीक्षा संपली. साहेब तुम्ही इथं आले, सात वर्ष झाले हा मोताळा तालुका तुमचा आतुरतेनं वाट पाहत होता, म्हणून जास्त वेळ घेणार नाही. साहेबाला आपल्याला ऐकायचं आहे. माझ्या आयुष्यावर, माझ्या कुटुंबावर, या चळवळीतल्या प्रत्येक माणसावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक उपकार बाळासाहेबांनी केले. आता इमानीद्वारे तुम्ही कुटुंबासोबत राहा, बाळासाहेबांसोबत राहा. जाता जाता सगळ्या विनंती करतो, माझी निशाणी ही गॅस सिलेंडर आहे, क्रमांक चारचं माझं बटन आहे. तुम्हाला मी गॅरंटी सांगतो, ज्या राजगृहातून मी एबी फॉर्म आणला, अरे त्या घराण्याशी जर मी बेमानी केली तर निसर्ग मला लंबा लावल्याशिवाय राहणार नाही, कधीच होऊ शकत नाही. एक करोड आज हे भिकारचोट मला विकत घेऊ शकत नाही. ते पागल झाले, दोघे परेशान झाले. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.